नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे गुरसाळे एक आदत एक बैल मैदानामध्ये विठ्ठलनानांचा तेज्याची गटालाच हार झाली. नक्की काय झालं, पैरा कोण होता आणि कोणत्या गटात आपल्याला तेजा पलताना दिसला, तसेच आज तीन टॉप गाड्या सेमीसाठी पात्र झालेले आहेत, ते तीन टॉप कोणत्या गटात पळाले आणि कोणकोणते पैरे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, गट क्रमांक दोनमध्ये एक टॉपचीच गाडी पळाली, कंदूरचा राजा आणि सिरसवडीची रायफल. सिरसवडी रायफल आणि कंदूर राजा म्हटल्यावर एक टॉपचाच पैरा आहे. ही ओपनची टॉप बैल आहेत. आज आदत बैल आदत बैल मैदानात पळतात. तर गट क्रमांक दोनमध्ये सुट्टा निकाल घेत रायफल आणि कंदूर राजाने गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक बारा पंधरामध्ये गट क्रमांक पंधरामध्ये एक टॉपची गाडी पळाली, दोरलीचा हरण्या सहाशे बावीस आणि कार्तिक. कार्तिक कोण तर सोन्या पन्नास पन्नास केसरीमध्ये bakasur सोबत जो पळाला होता कार्तिक, तोच हा कार्तिक आज हरण्या सहाशे बावीस सोबत पलताना दिसला. गट क्रमांक पंधरामध्ये ही गाडी पळाली, सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि गट क्रमांक तेवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन आणि अमरापूरकरांचा बैजा. लखन आणि अमरापूरकरांचा बैजा गट क्रमांक तेवीसमध्ये पळून सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि रायला विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाबाई. तेजाबाईचा पैरा होता भारत, घरचाच साज आहे हा, नवीनच वासरू आहे. तुम्ही बघू शकताय गट क्रमांक वीसमध्ये ही गाडी कशी पळाली. दोनच गाड्या होत्या पण थोडक्यात घासाघाशीमध्ये तेजा आणि भारत या घरचा साजचा पराभव झाला, गटालाच हार झालेली आहे. गट क्रमांक वीसमध्ये हा तेजा डॉन आपल्याला पलताना दिसला. नवीनच वासरू होता त्यामुळे काही हरकत नाही. नवीनच वासरू असल्यामुळे आज पराभव आणि थोडक्यातच झालेला आहे घासाघाशी लढतीत गट क्रमांक वीसमध्ये. धन्यवाद भावांनो.